स्वारगेट परिसरात वाहन चोरी आणि दुचाकीवरून भरधाव वेगात येऊन प्रवाशांचे मोबाईल हिसकावून जबरी चोरी करणाऱ्यांना स्वारगेट पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. आरोपींकडून स्वारगेट पोलीस ठाण्यातील वाहन चोरी आणि जबरी चोरीचे एकूण चार गुन्हे उघडकीस आले असून पोलिसांनी गुन्ह्यातील दोन लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. स्वारगेट बस स्थानकातून बाहेर आलेल्या प्रवाशांचे मोबाईल जबरदस्तीने हिसकावून नेण्याच्या घटनांमध्ये वाढ झाली. गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेण्यासाठी तपास पथकाने स्वारगेट परिसरातील सीसीटीव्ही तपासून तांत्रिक विश्लेषण करून माहिती प्राप्त केली. तपास पथक पेट्रोलिंग करत असताना वाळू सिमेंट सप्लाय करणाऱ्या राजेंद्र परमेश्वर कदम, वय चोवीस, राहणार लक्ष्मीनगर, आंबेडकर वसाहत, पर्वती याला ताब्यात घेतले. तपासादरम्यान त्याच्याकडून दोन आणि एका अल्पवयीन मुलाकडून एक दुचाकी जप्त केली. तसेच दुचाकीवरून भरधाव वेगात येऊन लोकांचे मोबाईल जबरदस्तीने हिसकावून घेणाऱ्या साद शेर अली शेख, वय बावीस आणि उदय सुनील जाधव, वय बावीस, दोघे राहणार नऊशे बत्तीस सदानंद नगर, सोमवारपेठ, Pune यांना ताब्यात घेतले. त्यांच्याकडून चोरलेला मोबाईल आणि गुन्ह्यात वापरलेली दुचाकी जप्त केली. आरोपींकडून दोन लाख दहा हजार रुपये किमतीची चार दुचाकी आणि एक मोबाईल जप्त करून चार गुन्हे उघडकीस आणले. ही कारवाई अप्पर पोलीस आयुक्त पश्चिम प्रादेशिक विभाग प्रवीण कुमार पाटील, पोलीस उपायुक्त स्मार्तना पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त नंदिनी वग्यानी यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप फुलपगारे, पोलीस निरीक्षक गुन्हे गीता बागवडे यांच्या आदेशाने तपास पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत संदे, पोलीस उपनिरीक्षक अशोक येवले, पोलीस अंमलदार सूरज पवार, सोमनाथ कांबळे, दीपक खेंदाड, अनिस शेख, शिवा गायकवाड, फिरोज शेख, संदीप घुले, रमेश चव्हाण, प्रवीण गोडसे यांच्या पथकाने केली.